नमस्कार, मी निवेदक Dattatray Mujmole, star twenty four news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बनकरांजा येथील शेतात लागलेल्या आगीत एका गायीसह जीवनावश्यक वस्तू जळून भस्मसात. केज तालुक्यातील बनकरांजा शिवारातील असणाऱ्या शेतातील कोठ्यास अचानक लागलेल्या आगीत एका गायीसह जीवनावश्यक वस्तू जळून भस्मसात झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की अमोल दिनकर थोरात राहणार बनकरांजा यांचे बनकरांजा शिवारातील शेतात अचानक लागलेल्या आगीत कोठ्यामध्ये असणारी जिवंत गाय तसेच स्प्रिंकलर सट, अंदाजे पाच एकरमधील ठिबक संच, बोरमधील अंदाजे एक हजार फूट केबल, गायगोठा, कोठ्यातील धान्यसाठा व जीवनावश्यक वस्तू असा अंदाजे एकूण पाच ते सहा लाखाचे नुकसान झाले आहे. शेतात ये जा करणाऱ्या शेतकऱ्यांनी ही आग विझवून मोठा अनर्थ टाळला. मात्र व्हायला झालेली गाय आणि अंदाजे एक हजार फूट केबल, गायगोठा, कोठ्यातील धान्यसाठा, जीवनावश्यक वस्तू जळाल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. त्यांना प्रशासनाकडून तात्काळ मिळ मदत मिळण्याची गरज आहे.
माझं नाव अमोल दिनकर थोरात, बनकरांजा गाव माझं. या माझ्या शेतामध्ये अम, आग लागण्याचं का अम, कारण की मी शेतामध्ये या कोट्यामध्ये राहत असताना एक घरी स्वयंपाक चालू असताना ते आग लागली म्हणून या ठिकाणी हे सगळं माझ्या शेतीमधलं पूर्ण नुकसान झालेलं आहे. शेतीमध्ये भरपूर म्हणजे खायचं सामान, कपडे, हे लता कपडा लेकरायचं आहे, ड्रेप, पिंकलरचे सट, बरंच काही जळाले. एकूण बरंच म्हणजे पाच ते सहा लाख रुपयापासून नुकसान झाले का. आणि यायला झालेली गाय जीवन अं, ती बी आगीमध्ये कोट्यामध्ये बांधलेली होती उन्हाच्या पाऱ्यामध्ये, ती सुद्धा आग लावून ती बी गाय मरण पावलेली आहे. यायला झाली तिची अं, एक सरासरी एक दोन तीन दिवसात येली असती गाय. एवढं माझं मोठं नुकसान झालं आहे. पाच ते सहा लाख रुपयापासून नुकसान झालेलं आहे.